काही निर्णय घ्यायला तयार नाहीये, आंदोलन देखील सुरू आहे, काय
हा सरसकट ही शासन निर्णय रद्द करण्याची आवश्यकता होती, कारण स्पष्ट स्वरूपामध्ये सक्ती, तिसरी भाषेची सक्ती करून मराठीची गळचेपी करण्याचं हे कारस्थान आहे. आणि आम्ही वारंवार सांगितले की मराठी ही केवळ भाषा नाही तर ही संस्कृती आहे आणि या संस्कृतीला नष्ट करून भारतीय जनता पार्टीला गायपट्टा हा महाराष्ट्राचा करायचा आहे, करिताचं असणारं कारस्थान आहे. या सरकारने सोळा एप्रिलला घेतलेला शासन निर्णय रद्द करतो म्हणून माध्यमात सांगितलं, मात्र शब्दांचा छल करून त्याला जसाच्या तसा सर्वसाधारण एक शब्द वापरून त्यांनी हा निर्णय पुन्हा लागू केला. आता पुन्हा त्यांनी तो रद्द करून जो नरेंद्र जाधव समिती जी बसवली, याचाच अर्थ आहे की सरकार आपला जो राजहट्ट आहे त्यावर ही ती कायम आहे. तेव्हा हा त्यांचा राजहट्ट जर असेल तर हा महाराष्ट्रातल्या मराठी जनतेचा पण एक अधिकार आहे की आम्हाला तिसरी भाषा नको, नको आणि नको. आणि याकरता जोपर्यंत संपूर्ण माघार शासन घेत नाही तोपर्यंत आम्ही हा मुद्दा लावून ठेवणार आहोत. आता यापूर्वी मुंबईला आणि मंत्रालय आणि या ठिकाणी आम्ही अर्ज फाटे करण्याचे आणि कार्यक्रम घेतलेले आहेत, मात्र आगामी काळात महाराष्ट्रभर फिरून ही जी आमची भूमिका आहे, ही भाषा क्षेत्रात काम करणारे विविध संघटना असतील त्यांनी देखील याचं नेतृत्व करावं, समन्वय करावा आणि आता महाराष्ट्रभर फिरून यांचा हा जो कुटील डाव आहे, हिंदी हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र, हा कुटील डाव हाणून पाडला पाहिजे. आणि महाराष्ट्रात राहणारे मराठी बोलणारे देखील हिंदू आहेत. वारकरी संप्रदाय, शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार देखील महाराष्ट्रातला आहे, मात्र हा विचार समूळ नष्ट करण्याचा जो एक कारस्थान रेशीम बागेतून जे चालवलं जात आहे, याच्या या सर्व या संदर्भामध्ये एक जनजागरण घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत.
जाधव समितीबाबत आपली काय मागणी आहे?
जाधव हे सरकारचे मांडलिकत्व त्यांनी पत्करलेलं आहे. जाधव यांचा या क्षेत्रातला कुठलाही अथॉरिटी नाही, अभ्यास नाही आणि त्यांना नेमणं म्हणजे सरकारला त्यांच्या निर्णय त्यांच्या मतानुसार निर्णय करून घेण्यासारखा हा एक समिती त्यांनी नेमलेला आहे. त्यामुळे या समितीत नरेंद्र जाधव हे फक्त रबर स्टँडची भूमिका निभावणार आहेत अशा प्रकारची एकंदरीत चर्चा आहे. माझी नरेंद्र जाधवांनाही देखील विनंती वजा सूचना आहे की त्यांनी या राजकीय आणि या कुटील डावाच्या अनुषंगाने रचलेल्या समितीमध्ये त्यांनी येऊ नये, त्यांनी ही जबाबदारी घेऊ नये.
सर, भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाबद्दल गरळ ओकलेली आहे. मराठी माणसाला आम्ही महाराष्ट्राबाहेर आपटून आपटून मारू, मराठी माणूस आमच्या पैशावर जगतो असा दावा त्यांनी केला.